नांदेडच्या सिडको एमआयडीसीत ऑइल कंपनीला आग, कंपनी मालकासह 5 जण गंभीर जखमी. नांदेड शहरालगत असणाऱ्या सिडको एमआयडीसी परिसरातील आज सकाळच्या सुमारास तिरुमल्ला ऑइल इंडस्ट्रीज कंपनीला आग लागल्याची घटना घडली आणि आग लागली त्यावेळी कंपनीत काही कामगार काम करत होते आणि या घटनेत 5 जण जखमी झाले आहेत. नांदेड शहरापासून जवळच असलेल्या सिडको एमआयडीसी परिसरातील तिरुमला ऑइल कंपनीला सकाळच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. सकाळीच कंपनीत कामाला कामगार दाखल झाले होते आणि यावेळी अचानक आग लागली आणि क्षणार्धात आगीचा मोठा भडका उडाला आणि यामुळे पळापळ सुरू झाली. आगीबाबत अग्निशमन विभागाला माहिती देण्यात आली, मात्र गाडी येईपर्यंत आग अधिक प्रमाणात पसरली होती. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. आग आटोक्यात आणण्यासाठी जवानांनी प्रयत्न सुरू केले आहेत, मात्र अद्याप या आगीचं कारण कळलेलं नाही आहे. आगीचे लोट मोठ्या प्रमाणावर या परिसरात पसरले होते. या घटनेनं MIDC परिसरात एकच धावपळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Nanded.